तर मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या YouTube चॅनल. तर भावना आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक घेऊन आले तुमच्यासाठी भावना घेऊन आले. तुम्ही थंबनेलला बघितलं असेल की आजचा ट्युटोरियल कोणत्या ट्युटोरियल होणार भावनो. आजचा ट्युटोरियल होणार भावांनो 10x8च्या भावनो फ्लेक्स बॅनर भावनो मी तुमच्यासाठी डिझाईन घेऊन आलो भावनो. आपण पिक्सल लॅबमध्ये फुल डिझाईन करणार आहे. 10x8 या साईजची भावना आपण डिझाईन करणार आहे. फुल टू व्हिडिओ भावनो नक्की पूर्ण बघा. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतोय फ्लेक्स बॅनरवरती. ओके, तर काय करायचं इथे बघू शकता ही जी साईज आहे भावना, हा जो तुम्हाला कॅनव्हास दिसतोय, ओके, जो ग्रीन कलरच्या लाईट ग्रीन कलरच्या याच्यामध्ये जो कॅनव्हास आहे, ओके, तो जो कॅनव्हासची आपण साईज बघू शकतो, तुम्हाला दाखवून देतो. पहिले ती साईज इथे बघू शकता, आपल्याला 10x8चा साईज करायचा इथे बघू शकता तुम्ही. ओके, 10x8ची साईज आहे भावनो, 11,520 विड्थ आहे पिक्सलमध्ये, हा ओके. हाईट आहे भावनो 9216. तर भावनो ही कशी करायची, सिम्पल इथं काय करायचं, तुम्हाला जर साईज काढायचं असेल, जर तुमच्याजवळ एक डिझाईनसाठी आलं भावनो फ्लेक्स बॅनर डिझाईन करायचं आहे, ओके, तर काय करायचं इथे गुगलवरती यायचं आणि सर्च बारमध्ये काय करायचं, इंच टू पिक्सल कन्व्हर्टर इथे आलं. Okay, inch to pixel converter click करायचं. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जी ऑर्डरला साईज येईल भावनो, ओके, ती साईज काय करायची भावनो इथे बघू शकता, convert to inch to pixel. Okay, या साईजवरती क्लिक केलं पहिले साईडवरती. ओके, क्लिक केल्याच्यानंतर इथे वरती इंचेस आहे. ओके, इथे इंचेस टाकायचे भावनो, जी तुम्हाला इंचेस, आता समजा तुम्हाला 10x8चं समज बॅनर बनवायचं असेल तर 10x8ची जी साईज होते भावनो 10 इंच 12 म्हणजे 12 इंचा 1 फूट. ओके, म्हणजे 12 इंच 1 फूटला पकडायचं. ओके, तर 12 12 12 10 किती होतात भावनो, 120. ओके, तर 120 इंचचं भावनो इथं पिक्सल किती झाले बघू शकता, 11,520 पिक्सल. तसंच जी 8 आहे तर 8 फुटी, 8 फूटला म्हणजे इंच म्हणजे फूट. ओके, इंच 12 इंच भावनो 1 फूट होतो, लक्षात ठेवा. तर 12 इंच भावनो पाडा बोलून आपण काय करायचं आहे, 12 8 96. ओके, 8 फूट पाहिजे ना आपल्याला भावानो, 12 8 96. तर इथे काय करायचं, 96 टाकायची. 96 टाकल्याच्या नंतर त्याच्या खाली पिक्सल येईल, इथे आली 9216. ओके, हीच घ्यायची आणि आपण डायरेक्ट पिक्सलमध्ये यायचं, इमेज साईजवरती जाऊन इथे सिम्पलरित्या पूर्ण क्लिक करून टाकायची. सेम जर तुम्ही साईज एकदम ॲक्युरेट टाकली तर तुम्ही भावनो डिझाईन जबरदस्त येणार भावनो, कोणतेही फाटणार नाही भावनो, एकदम पूर्ण क्लिअर. फक्त एवढंच की तुम्ही प्रिंटिंगला देताना त्यांना सांगा की आपण जी डिझाईन बनवली ती RGB फॉर्मॅटमध्ये आहे, ती CMYK करून तुम्ही प्रिंट काढा. ओके, बॅनर फ्लेक्ससाठी सांगतोय, पूर्ण तुम्ही एडिट करू शकता, फुल टू बॅनरची डिझाईन भावना आपण पिक्सल लॅबमध्ये बनवू शकतो. ओके, तीच तुम्हाला मी आता दाखवणार आहे. इथे बघू शकता हा पूर्ण ही विड्थ आहे भावनो ती आहे. ओके, विड्थ आहे 8ची, लांबी आहे ना भावनो, ती हाईट आहे ती विड्थ हाईट आहे ती भावनो 8 आहे आणि लांबी आहे ती 10. लांबी म्हणजे ती ही आहे विड्थ आहे. ओके, तर काय करायचं, विड्थ आणि हाईट आहे 8, विड्थ आहे 10. ओके, 8x10चा हा जो रेशिओ आहे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, त्यानंतर पुढे यायचं, पुढे याच्यानंतर इथे बघू शकता आता बॅकग्राऊंडला हे एक जबरदस्त असं मोराचं आणि सर्व बॅकग्राऊंड कलर मिक्स करून तुम्हाला भावनो प्रोव्हाइड केले आहे बॅकग्राऊंड. ओके, खाली आपण मी तुम्हाला भावनो मी PLP provide करणार आहे, पण नक्की तुम्ही व्हिडिओ साईजसाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा चला. ओके, कारण ह्याच्यामध्ये मॅटर करणार आहे साईज. जर साईज तुमचे 1 इंच पण कमी झाली तर भावनो तुम्ही फ्लेक्सला बॅनर देताना ते कमी येणार आहे. ओके, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघायचा, पासवर्ड असणार आहे व्हिडिओमध्ये. ओके, इथे लेअरवरती जायचं, लेअरवरती बघू शकता एक आता खाली भावांनो इथे पट्टी दिलेली आहे. ही पट्टी तुम्हाला माहिती असेल मी कशी डिझाईन करतो, फुल एडिटेबल आहे भावांनो, कोणतीही एकही फाटणार नाही असं भावांनो आपण सर्व डिझाईन केलं याच्यामध्ये. ओके, तुम्ही पिक्सलला नक्कीच डिझाईन देऊ शकता. ओके, त्यानंतर इथे पुढे येऊ शकता भावांनो, ज्यांचे जे लग्न असणार आहे भावांनो, ज्यांचे इथे तुम्हाला ऑर्डर येईल त्यांचा इथे इमेज घ्यायचा आहे. ओके, ऑब्जेक्ट, ते ऑब्जेक्ट घेतलेले आहे. त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता शुभविवाहाचे एक PNG तुम्हाला भावांनो मी पूर्ण सेटच करून दिले. ओके, शुभविवाह सोहळा हे भावांनो तुम्हाला मोबाईलमध्ये दिसत असेल, पण जेव्हा फ्लेक्स बॅनरमधून जेव्हा येईल तेव्हा एकदम खतरनाक दिसेल भावांनो. ओके, त्यानंतर पुढे येईल, पुढे आल्याच्यानंतर भावांनो इथे बघू शकता आपण ही दोन नावं लिहिली आहेत, दिसत असतील तुम्हाला. ओके, जागृती आणि राहुल, एकदम नादखुला भावांनो इन्फिनिटी 5 नंबरचा फॉन्ट यांना वापरलेला आहे आणि बोल्डिंगचा इफेक्ट मारलेला आहे. ओके, आणि भावांनो जो त्यांना कलर मारलेला आहे. ओके, आपण टेक्स्टमध्ये जाऊन कलर ना की टेक्स्चर मारलेला आहे. ओके, तर इथे बघू शकता. ओके, बघितलं असेल तुम्ही 35. त्यानंतर इथे बघितलं असल्या कारणाने काय करायचं, आता त्याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर दाखवून देतो कोणता ग्रेडियंट कलर मारलेला आहे, इथे बघू शकता. ओके, ग्रेडियंट कलर जो की पर्पल आणि आपला पिंक कलरचा मिक्समध्ये आहे. ओके, सेम तसं जाऊन याला बोल्डिंगचा इफेक्ट इम्पोज करून बोल्ड केलेला आहे, इथे बघू शकता. ओके, आहे तसं ठेवून द्या. जर तुम्हाला अजून क्रिएटिव्हिटी या फॉन्टमध्ये करू शकता तुम्ही करू शकता. ओके, तुमच्यावरती आहे भावनो, पण मी सांगतो कारण की लाईटच ठेवा, जेणेकरून जे आपलं बॅकग्राऊंड आहे भावनो ते एकदम खतरनाक आहे. त्या जेव्हा तुम्ही प्रिंटिंगला काढाल भावनो डिझाईन एक नंबर येईल भावनो, खतरनाक मी सांगतोय. ओके, नक्कीच पूर्ण बघत चला व्हिडिओ. त्यानंतर इथे बघू शकता खाली भावनो हे दोन असं आपण PNGs लावले, त्या PNGsमध्ये आपण काय लिहिणार आहे शुभविवाह, आणि तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, थंबनेलला तुम्हाला भावनो अर्धी डिझाईन दिसते. ओके, ती पूर्ण डिझाईन बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये या, असं माझा ते उद्देश असतो भावनो. ओके, त्यानंतर आपण इथे दोन साईडला क्रिएटिव्हिटी केली आहे, बघू शकतो एकदम खतरनाक. तसं जास्त पण भावनं बॅनरवरती जास्त भरव करायचं नाही, एकदम सुटसुटीत करायचं, जेणेकरून जो दिसणारा पोर्शन आहे तो दिसला पाहिजे. ओके, त्यानंतर पुढे यायचं, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता शुभविवाह कार्यस्थल. ओके, हे आता लिहिलेलं आपण शुभविवाह कार्यस्थल 92. ओके, त्यानंतर पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता शुभविवाह कार्यस्थल हे लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, खाली आता लिहिलं आहे इथे बघू शकता येणाऱ्या पाहुण्यांचे परिवारातर्फे हार्दिक स्वागत. भावना याच्यामध्ये टिंबटिंब जिथं लिहिलं आहे हे तुम्ही यांचं जे आईवडील जे त्यांचं आडनाव वगैरे जे असेल ज्यांच्याकडून तुम्हाला डिझाईन आले, ओके, त्यांचं इथे तुम्ही परिवाराचं नाव लिहू शकता. ओके, तेही पूर्ण एडिटेबल आहे. तुम्ही वाटल्यास श्रीदेवचे फॉन्ट कन्वर्ट करून इथे डिझाईन करू शकता एकदम, जर तुम्हाला क्रिएटिव्हिटी अजून करायची असेल तर. ओके, मी एकदम तुम्हाला साधे सिंपल दाखवतो जेणेकरून तुम्हाला कोणती अडचण येऊ नये म्हणून. ओके, त्यानंतर पुढे यायचं, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता जे टायमिंग वगैरे असणार आहे तेही आपण इथे लिहिले आहे, बघू शकता एकदम क्लिअर, जराही फाटणार नाही. फक्त एकदा तुम्हाला दाखवतो डिझाईन पूर्ण झाल्याच्यानंतर. ओके, पूर्ण सेव्ह केल्याच्यानंतर दाखवतो एकदम झूम आउट करून बघून. ओके, कोणतीच अडचण येणार नाही.
त्यानंतर इथे बघू शकता वरती भावांनो आपण जे हात दोरे भावांनो इथे आपण बघू शकतो एकदम धागे बांधलेले आहेत. ओके, दिसत असेल तुम्हाला एकदम PNG full to editable आहे. 10x8, 8x10 foot size आहे भावांनो. ओके, 10 बाय 8ची साईज आहे. इंचेसमध्ये घ्यायचे. ओके, एक फुटाला 12 इंच. ओके, तर 12 इंच असे मोजायचे भावांनो, तुम्हाला किती पाहिजे साईज. ओके, 8x10, 6x8, ह्याची 6x8 होऊ शकते भावांनो. ओके, 6 उभी 8 आडवी, विड्थ आहे 8, हाईट आहे 6. ओके, तुम्ही करू शकता. ही आहे भावांनो 6 नाही, ही आहे 8x10ची. ओके, 8x10ची. तर काय करायचं, व्हिडिओ आहे तसं ठेवायचं आहे. ओके, पूर्ण व्हिडिओ बघत चला साईजसाठी भावांनो, कारण आपल्या व्हिडिओवरती, आपल्या चॅनलवरती असा पहिलाच व्हिडिओ होतो जो की फ्लेक्स बॅनरवरती डिझाईन घेऊन आलो मी तुमच्यासाठी. अजून तुम्ही ऑर्डर केले भावांनो, मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. ओके, फ्लेक्स बॅनर डिझाईन ही भावांनो माझ्यासाठी आली होती डिझाईन, त्यांना मी दिलेली आहे खतरनाक अशी. ओके, तर नातकुला भावांनो पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितले, तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल. धन्यवाद.